शिंदखेडा एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष स्वर्गीय डॉक्टर रमेश शिवदास देसले यांच्या जयंतीनिमित्त एम एच एस एस महाविद्यालयात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी विद्यमान चेअरमन स्वप्नील रमेश देसले होते. ह्यावेळी डॉक्टर रमेश देसले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उपाध्यक्ष हसनभाई शमशी, सचिव आनंदा चौधरी, संचालक प्रदीप दीक्षित, दीपक देसले, आधार आबा पाटील, डॉक्टर एन पी पाटील, मोतीलाल पवार, शैला रमेश देसले सह संचालक मंडळ तसेच प्रकाश चौधरी, उल्हास देशमुख, अज्ज बोर्दे, सुमित जैन, बाळासाहेब गिरासे, गिरीश देसले, रावसाहेब सुभाष देसले सह प्राचार्य टी एन पाटील, मुख्याध्यापक के बी अहिरराव, मुख्याध्यापक जे पी पाटील, सहशिक्षक व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी मनोगतातून आपल्या भावना प्रकट करताना देसलेच्या अनुभवांना उजाळा दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माधुरी शिंदे यांनी केले. Shri न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्टचे माजी अध्यक्ष बापूसाहेब डॉक्टर रमेशजी श्रीनाथ देसले यांच्या आज जयंतीचा कार्यक्रम आम्ही या प्रिमायसेसमध्ये घेतला. शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्टच्या विविध शाखा, त्यात M H S S high school, junior college, Anglo Urdu high school, त्याचबरोबर मीराबाई शहा कन्या विद्यालय येथील सर्व स्टाफ, मुख्याध्यापक, एम एच एस हायस्कूलचे मुख्याध्यापक, अँग्लो उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक, सर्व संचालक मंडळ आणि विद्यार्थी यांच्या समवेत आज बापूसाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यांच्या स्वभावाच्या विविध आठवणी या ठिकाणी आठवणींना उजाळा देण्यात आला. या बदलाच्या माध्यमातून या शिक्षण संकुलामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकास कशा प्रकारचा होईल या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न आहे. बापूसाहेबांचं स्वप्न होतं की आपला हा प्रिमायसेस, आपली ही संस्था याचा विकास व्हावा, पण दुर्दैवानं त्यांना कोरोना काळामध्ये मृत्यू आला आणि ते आम्हाला या ठिकाणी सोडून गेलेत. पण त्यांच्या आठवणी आणि या आठवणीच्या माध्यमातून त्यांची स्वप्नपूर्ती करण्यासाठी आम्ही सर्व सज्ज आहोत. विद्यमान चेअरमन, सचिव आणि सर्व संचालक त्या ठिकाणी प्रयत्न करतात आणि अशा प्रकारचा हा अभिवादन कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. बापूसाहेबांच्या प्रतिमेला आम्हा सर्वांतर्फे अभिवादन करतो.